पंजाब डख यांचा नवा हवामान अभ्यास. शेतकऱ्यांनो, सोळा तारखेपासून या जिल्ह्यात पुन्हा पावसाचा धुमाकूळ. अशाच न्यूज पाहण्यासाठी आपल्या एस एम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. राज्यात सोळा ऑक्टोबरपासून ते वीस एकवीस ऑक्टोबरपर्यंत भाग बदल पाऊस पडणार आहे. या पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात पडेल, मात्र तो सर्वदूर पडणार नाही. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन त्यानुसार आपले शेतीचे नियोजन करावे. हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा नसेल तर विखुरलेल्या स्वरूपाचा असेल. पेरणीसाठी शेतकऱ्यांसाठी सल्ला. ज्या शेतकऱ्यांची आपली सोयाबीनची काढणी पूर्ण केली आहे त्यांनी हरभरा किंवा ज्वारीची पेरणी करण्याचा निर्णय स्वतः घेऊ शकता. जर तुमच्या शेतातील ओलावा चांगला टिकून असेल, पेरणीचा निर्णय शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीतील ओलावा पाहून घ्यावा. तसेच कांद्याचे बी टाकण्यासाठी देखील आता पोषक वातावरण तयार झाले आहे. सोयाबीन सुरक्षित ठेवण्याची सूचना. राज्यात अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणे चालू आहे किंवा काढलेले सोयाबीन उघड्यावर गंजीच्या स्वरूपात ठेवले आहे. उद्या दिनांक पंधरा ऑक्टोबरला हवामान निर्भर असले तरी सोळा ऑक्टोबरपासून पाऊस सुरू होणार आहे. शेतकऱ्यांनी पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपल्या उघड्यावरील सोयाबीनच्या गंजा झाकून घ्याव्यात. तसेच कापून ठेवलेला मक्का देखील सुरक्षित ठिकाणी ठेवावा. राज्यात सोळा ऑक्टोबरपासून या पावसाची सुरुवात यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांच्या पट्ट्यामध्ये होईल. सतरा ऑक्टोबरला हा पाऊस इतरत्र काही भागात पडेल आणि त्यानंतर अठरा, एकोणीस, वीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात हा विखुरलेला पाऊस पडत राहील. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेश असा हा पाऊस दररोज आपला मुक्काम हलवत भाग बदलत पडणार आहे. हा मान्सूनचा आता परतीचा शेवटचा पाऊस असेल.